नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षकांची सेवा ज्येष्ठता 24 मार्चच्या अधिसूचना आधारेच. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शिक्षकांची सेवा ज्येष्ठता 24 मार्च अधिसूचने आधारेच मुख्याध्यापक होण्याचा मार्ग डीएड शिक्षकांसाठी मोकळा झाला आहे. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्यातील माध्यमिक खाजगी शाळांमधील शिक्षकांची सेवा जेष्ठता यादी आणि पदोन्नती 24 मार्च अधिसूचना आधारे करावी. राज्यातील माध्यमिक खाजगी शाळांमधील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता आणि पदोन्नती 24 मार्च अधिसूचनेच्या आधारे कराव्यात. या सेवा ज्येष्ठतेबाबत वाद असल्यास त्या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांनी सुनावणी घेऊन अधिसूचनेनुसार अंमलबजावणी करावी, असे आदेश शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी राज्यातील शिक्षण उपसंचालकास तसेच शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे यांनी घातलेले लक्ष आणि पदवीधर डीएड कला शिक्षक संघाच्या आणि अखंड पाठपुरावा करण्यास त्यांना यश आले आहे. न्यायालयाचा निर्णय आणि संचालकांचे आदेश यामुळे डीएड पदवीधर शिक्षकांचा सेवा ज्येष्ठता आणि पदोन्नतीचा मार्ग आता या अधिसूचनेद्वारे मोकळा झाला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये एप्रिल 2019च्या निर्णयानुसार महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1977 आणि 81 नियम 12 मधील अनुसूची फ मध्ये सुधारित करीत राज्य सरकारने 8 जून 2020 रोजी सेवा ज्येष्ठतेबाबतची नियम दुरुस्ती केली आहे. याबाबत हरकती सूचना, न्यायालयीन निकाल यांचा 3 वर्ष अभ्यास केल्यानंतर राज्य सरकारने राज्यपालाच्या सहीने 24 मार्च 2023 रोजी अंतिम अधिसूचना काढली.
त्यानंतर डीएड शिक्षकास पदवी प्राप्त तारखेपासून क श्रेणीत समाविष्ट असल्यास स्पष्ट निर्देश दिले. त्यानुसार राज्यातील काही संस्थांनी डीएड पदवीधर शिक्षकांना मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक पदावर पदोन्नती दिली. तथापि बीएड नियुक्त संघटनेने अधिसूचनेत विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयाने 18 जानेवारीला यावर महत्त्वपूर्ण सुनावणीचे अंतरिम आदेश निर्देश देत ही अधिसूचना अबाधित ठेवली. न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचा आदेश काढावा या मागणीसाठी पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक संघाचे अध्यक्ष दिलीप आवारे, सचिन महादेव माने यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे तसेच संचालकांची भेट घेतली. मांढरे यांनी याकडे या प्रकरणामध्ये लक्ष घालून योग्य ते कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी राज्यातील शिक्षक उपसंचालकांना तसेच शिक्षण अधिकाऱ्यांना मंगळवारी 12 मार्च रोजी आदेश दिले व त्यात शासनाच्या 24 मार्चच्या अधिसूचनेच्या आधारे शिक्षकांची सेवा ज्येष्ठता निश्चित करण्यास स्पष्ट सूचना दिल्या. वास्तविक सेवा ज्येष्ठता आणि पदोन्नतीच्या नियमात काही शिक्षक अद्यापही आणि भिन्न आहेत, म्हणजे अज्ञानी आहेत, त्यामुळे त्यांना या गोष्टीचं ज्ञान नाही. त्यामुळे बीएड शिक्षकाच्या संघटनेचे काही जण बीएड शिक्षकांना खोट्या आशा दाखवीत न्यायालयाने जाण्याचे कारण देत बीएड आणि डीएड शिक्षकांना झंझावत प्रयत्न करतात. काही संस्था आणि जिल्हा परिषद न्यायालयीन निर्णय आणि शासन परिपत्रकाची अंमलबजावणी होत नसल्याची तक्रार वारंवार शिक्षण विभागाकडे होत असते. न्यायालयीन प्रकरणामुळे काही संस्थांनी पदोन्नतीचे काम थांबवले. परिणामी नियमात अजूनही डीएड आणि बीएड पदोन्नती वंचित राहतात. न्यायालयीन आणि शासनाच्या निर्णयाचा विचार न करता बीएड शिक्षकाकडून चालवलेला खटाटोपचा इतर शिक्षकांनाही भुर्दंड बसतोय, असे राज्यात चित्र आहे. प्रतिक्रिया त्याबाबत दिलीप आवारे, अध्यक्ष पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक आणि शिक्षकोत्तर संघ या शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठता निश्चित करण्यासाठी अनुसूची फ नियम 12 बाबत उद्भवलेल्या प्रकरणी न्यायालयाने सेवा ज्येष्ठतेबाबत योग्य निर्देश दिले. मात्र शिक्षण अधिकाऱ्याने जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने पदोन्नती दिल्यामुळे डीएड शिक्षकांमध्ये असंतोष पसरला. उच्च न्यायालयाने एप्रिल 2019 मध्ये दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार व संघटनेच्या पाठपुराव्याने गतवर्षी 24 मार्चला दिलेल्या आदेश काढून सेवा ज्येष्ठतेबाबत संभ्रम दूर करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचे पाऊल टाकले. परंतु या आदेशाची अंमलबजावणी होताना शिक्षण अधिकारी करत नाही. दुर्दैवाने या कालावधीत शेकडो शिक्षक पदोन्नत न होता निवृत्त होतात. न्यायालयाचा निर्णय व संचालकांच्या आदेशाची अंमलबजावणी झाल्यास याचिका दाखल करण्याच्या संदर्भामध्ये पाऊल उचलल्या जाते आणि म्हणूनच आपण या संदर्भामध्ये सेवा ज्येष्ठतासाठी अनुसूची फ मधील नियमाचा अवलंब करून डीएड शिक्षक हा आता मुख्याध्यापक होऊ शकतो. हा महत्त्वपूर्ण शासन आदेश शिक्षकांची सेवा ज्येष्ठता 24 मार्चच्या अधिसूचनेप्रमाणेच करण्यात यावी हे स्पष्ट केले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.